सगळ्यांना विनंती, व्यासपीठ माझ्या स्वामी उतरतो, फक्त मागे घ्या, वरती घेऊन मागे घ्या, मागे घे, मागे गेलो, अजून मागे गेलो सगळ्यांना. आदरणीय किशोरदाजी, किशोरदाजी, खालच्यांचं सांगणं आहे, सगळ्यांनी खाली उतरावं, सगळ्यांनी खाली उतरावं. माझ्यासह सगळेच खाली उतरतील, माझ्यासह सगळेच खाली उतरतील. आदरणीय मनोज जरांगे पाटील आपल्याला संबोधित करणार आहेत. फक्त एक घोषणा देतो. आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, संत शिरोमणी यशवंत महाराज की. आदरणीय मनोज जरांगे पाटील.
छत्रपती शिवराय सटाणा यशवंत नगरीतील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा मराठा आरक्षणाचा विषय आता संपत आलाय. मराठा आरक्षणाविषयी आता माणसाला किंवा मराठा बांधवांना समजून सांगायची गरज नाही राहिली, कारण आरक्षण विषय आता पूर्णपणानं संपत आलाय. म्हणजे मराठ्यांना पूर्ण आरक्षण आता मिळत आलंय, त्यामुळे आरक्षण विषय आता सांगण्याची गरज नाही. काही जणांचं म्हणणं होतं मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळू द्यायचं नाही.
एक जणांना लावून सुरू केलं. मराठा समाजाला कुठल्याही परिस्थितीत आरक्षण मिळू द्यायचं नाही. तुम्ही नाव घेता पण मी त्याचं नाव नाही घेत. ज्या लोकांना अक्कल नाही त्यांचं बेअक्कलचं नाव घ्यायचं नाही. आणि जे गोरगरिबाचं खाऊन जेल भोगून आले त्याला तर मोजायचं सुद्धा नाही. ते तुमच्या जिल्ह्याला, तुमचा जिल्हा म्हणजे खूप संतांची भूमी आहे तुमचा जिल्हा, या राज्यातला आदर्श जिल्हा, खूप देवदेवतांचे आपल्याकडे मोठमोठाले तीर्थ आहेत, इतका पवित्र जिल्हा आहे. तुमच्या या जिल्ह्यात ही घाण आली कुठून? सगळ्या ओबीसी बांधवाला आणि राज्याला सुद्धा हा प्रचंड मोठा डाग आहे. एवढा एक डाग काही करून काढा, याला आता ठेवलंच नाही. तसं मी याला नीट केलंय जवळपास. आज काहीतरी बोललाय देव, मला मीडियाच्या बांधवांनी सांगितलं काहीतरी बोललाय म्हणे ते. आता उद्या ऐकतो आणि त्याला परवा दिवशी दाखवतो मग असा. तुम्ही एक गोष्ट कबूल करा, तुम्ही याला उगाच अगोदर डोक्यावर घेतलं. ह्यो साप होता, ह्यो इतका विषारी होता की याने मराठ्यांच्या अन्नात माती घालायचं काम केलं आणि मोठा तुमच्याकडूनच झाला. पण तुमचा दोष नाही, मी तुम्हाला दोष नाही देणार. तुम्हाला काय माहिती इतकी गटार गंगा निघाली म्हणून. तुम्हाला वाटलं चला आपला आहे, सासू सासरे तिथं खातोय, त्या एवढे बार मलाच म्हणतोय तो सासू तिथं खातोय, ह्योच खातोय. दलिंदर सगळ्या दुनियात. हा इथलेच आहे का? वा वा वा, काय हिरा सापडाकडे त्या घाटाला. मला सांगतोय तिकडे येऊन, महेश सासरवाडी गंगापूरची, गंगापूरची सांगतोय तिकडं, कोणाचं तरी ऐकतो सांगतो. तो सगळं मला माहित झालंय. मी जर नादाला लागलो ना, तो कुठं काय काय मुंबईत केलं ते सगळं मला माहित झालं. तो वाजवूनच टाकेन सगळं.
मराठ्यांचे नियत साफ आहे म्हणून आम्ही आणखीन बाहेर काढिणार, नाही तर तो सगळे कुठाने माहीत झालेत मला. आता तुला चष्म्याच्या काचाच बदला लागणार आहेत आता. तो आज काय बोलला मी उद्या बघतो, मग तुला सांगतो मग कसा दणका. परत तिकडं मंत्र्याला जाऊन सांगतो, तो लय बोलवतो मला. तुला सांगितलं होतं ना मराठ्यांच्या नादी लागू नको, मग काय लागत. मी या यशवंत नगरीतील माझ्या मराठा मायबापांना, अरे ते येड ते. आता मला सांगा, मी जर ओरिजिनल पाटील नसतो तर ओबीसीत घातला असतं का तुम्हाला? तो 42 वर्ष म्हणत होता मराठ्यांना ओबीसीत येऊ देणार नाही, ओरिजिनल पाटील आहे म्हणूनच मराठी ओबीसीत घातले. आणि तुला आणखीन सांगतो, माया नादी लागू नको. तुला आणखीन एक संधी आहे, माया नादी आणखीन लागू नको. मी एकटा मागा लागलोय तर तो ही फजिती जर का हे मागा लागले तुला आसामलाच राहायला जावं लागेल, मध्ये चान्सच नाही मग तुला.
त्याला भाजीपाला विकायला लावायचा आता भाजीपाला.
आणखीन शहाणा असला तर शहाणा होय, नको नादी लागू. तुम्हाला ओबीसी जाऊ देणार नाहीत, पुरे मराठी ओबीसी घातले. 57 लाख मराठी आतापर्यंत ओबीसी आरक्षणात गेले, 57 लाख. आणि एका नोंदीवर 140 ते 150 लोकांना प्रमाणपत्र मिळायला लागले एका नोंदीवर. तरी पण आपण 5च धरू, फक्त 5, फक्त 5 धरू. एका नोंदीवर 5 जणांना जरी लाभ झाला तर 2 करोड मराठी आजच आरक्षणात गेले. म्या परत वरून खोटा आणून ठेवला, असा बी आणलाय तो लालच झालाय. तुम्ही कालचं भाषण बघितलं त्याच, असा लाल जरद चेहरा झाला त्याचा. त्याला वाटतंय मी म्हणलो ओबीसी येऊन देणार नाही, सगळे ओबीसी झाले. आवाज तर लांब जाऊन टाकत नाही टकोरे रोज. मी त्याला 2 गोष्टी तर मिळून दिल्यात मराठा समाजाला, माझ्या मराठा समाजाच्या ताकदीवर. परत दुसरा असा खोटा आणून ठेवलाय, ज्याची नोंद नाही त्या मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी ज्याची नोंद सापडली त्याच्या गणगोतातील सोयऱ्यांना सुद्धा त्याच नोंदीच्या आधारावर आरक्षण द्यायचं योग्य खोटा आणला. आता तुम्हाला समजूनच सांगतो, जाऊन द्या, तुम्ही लय मोठे जमलात, मला लय उशीर बोलत होतो पण आता बोलत होतो. तुम्ही एवढे बोलत जमल्याला बघ तर माझ्या अंगात ताकद आली.
का कटाळा आलाय तुम्हाला? मग बोलू काय होईल? ते म्हणायचे आता मी तरी काय करू? ऐका सांगतो ना, ऐका ना काय होतंय. मी मानलंय मराठा समाजाला मायबाप. मी माझं कुटुंब बाजूला सारून समाजाला मायबाप मानलं, समाजाला परिवार मानलाय. मला समाज, मी एकदा निघालो, समाज रस्त्या रस्त्यावर उभा आहे. समाज मला पुढे जाऊच देत नाही, कारण मला मायबापाच्या आणि कुटुंबाची माया या माझ्या मायबाप समाजाने कमीच नाही पडू दिली. 5 महिने झाले सलग लढतोय, सलग रात्रंदिवस. पण आता समाजाचे 15 लोक जरी उभा असले रस्त्यावर तरी मी थांबतो, कारण माझा मायबाप समाज रस्त्यावर थांबलाय. मग ते 10 आहेत का 10,000 आहेत याला किंमत नाही, पण 10 जण जरी असले ना त्यांना डावलून जाणारी पैदास माझी नाही. म्हणून मला तुमच्याकडे यायला उशीर झाला, त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. त्याला ना सकाळपासून गाडी निघालेली, आता साल्हेरला जायची आणि साल्हेरहून 6 वाजताचा कार्यक्रम कुठे माहिती आहे तुम्हाला? वैजापूर. आणि आणखी मी इकडेच आहे. आता सकाळच्या 6 जातो काका की मी तिथं. ते बी लय निभारे. त्याने मला फोन केला, ते म्हणले आम्ही 5 क्विंटल सरपण आणलंय, शेक केला, आता एका व्हायचं तेव्हा आम्ही शेकत बसणार आहेत म्हणे, आता या तुम्हाला जवळ येतो जाळच केला त्याने आता. म्हणजे मराठी हटायला तयार नाही आणि मी बी हटायला तयार नाही. मी समाजासाठी रात्रंदिवस काम करतो, 24 घंटे. खरं सांगतो तुम्हाला, मी इतका तळमळे ना करणं सोपं नाही. एक तर माझी तब्येत मला साथ देत नाही, कारण उपोषण लय मोठाले झाले. 17 दिवसाचे एक झालं, एक 9 दिवसात झालं. त्यामुळे शरीर एकाच महिन्यात 17 दिवस आणि 9 दिवस म्हणजे 26 दिवस झाले. त्यामुळे माझं शरीर बी मला आता साथ नाही देत. पाठीमागचं आत्ता कोणचं तरी गाव होतं, आता आठवना मला, तिथं माझा पूर्ण पायच ताटला होता, म्हणजे सरळच होत नव्हता. तरीही मी हटत नाही, कारण ज्या समाजाला मायबाप मानलं मग त्याच्या जीवाची पर्वा काय करायची. एक जीव गेला तरी चालेल, पण करोडो समाजाचे लेकर. मी 8 दिवस झाले असतील मी रायगडला माझ्या पवित्र रायगडाच्या चरणी नतमस्तक झालो. कंपाळी पवित्र रायगडाची माती लावली, कारण 10 तारखेला आमरण उपोषण पुकारल्यामुळे मी रायगडला गेलो आणि रायगडाचं दर्शन घेऊन आलो. कारण माघारी जाईन का नाही मला माहित नाही, कारण मी उपोषण 10 तारखेला पुकारलंय म्हणून दर्शन सुद्धा घेऊन आलो माझ्या राजाचं. पण उपोषण इतकं टोकाचं करणार, माझ्या करोडो मराठ्यांच्या पोरांच्या चेहऱ्यावर आरक्षण मिळून हसूच दिसलं पाहिजे. मी नुसतं आमरण उपोषण पुकारलं, सरकारला सुद्धा माहिती याची तब्येत साथ देत नाही, सगळ्या डॉक्टरांना सुद्धा माहिती. कारण माझे काय हाल होतेत ना तर माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहिती. तरी मी उपोषण पुकारलं की मंगळवारी बुधवारी होणाऱ्या कॅबिनेट यावेळेची सोमवारीच झाली. झाली का नाही? त्यांना माहिती हे काय गेलं की मराठी महाराष्ट्रात होत नाही आणि मी मरायला देत नाही आणि मी त्यांच्याशी मित्रत्व करीत नाही. मी कुठं बसून द्या. आता काही काही डबडे म्हणत होते सोशल मीडियावर, मुंबईला गेल्यामुळे काय मिळेल, आणि त्यांचंही खरं आहे, काहीच नाही मिळालं आम्हाला. करोडो गोरगरिबांना मिळालं, त्यांना काहीच नाही मिळालं. त्यांना पैसे पैसे पाहिजे असेल, त्यांना पद पाहिजे असेल, त्यांच्या दुकानात बंद केलेत मी पोऱ्यांचे. मग त्यांचं असं मराठ्यांच्या जीवावर खाणारे अवलाद, मराठ्याचं वाटोळं व्हाय ना, पण मराठे चेंगरून खाल्ले, गोरगरीब मराठ्यांचे रक्त पेले, मराठ्याच्या जीवावर मोठे झाले, पद घेतले, पैसे घेतले. यावेळेस त्यांना काहीच मिळालं नाही. गल्ली गल्ली हिंडले असतील पैसे सापडीत, कुठं पद सापडतं की एखादा, त्यांना काहीच सापडलं नाही. मी आहे तोवर त्यांना काहीच मिळून देत नाही. जर शेण खाय ना जमत नाही का, पैसे खाऊस तर कवर खातो मराठ्याला, होते ना मराठी मोठे. आम्हाला मिळालं, आम्हाला काय मिळालं आपण स्पष्ट सांगतो, सांगितलं होतं आंतरवाली सोडताना 3 विषयासाठी मुंबईला चाललो होतो. पहिला विषय, ज्या 54 लाख नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र सगळे वितरित करायचे आणि ज्यांचे प्रमाणपत्र वितरित केले त्यांच्या परिवाराला सगळ्यांना प्रमाणपत्र द्यायचे. सरकारला आपण डाटा मागितला पण सरकार डाटाच द्यायना. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, 54 लाखापैकी 39 लाख प्रमाणपत्र आम्ही वाटप केले.